बिलकुल. पॅरेंट्सला दाखवायलाही बरं राहते मग. हा, व्हिडिओ आताच नको करू, पुरे केल्यानंतर पुरे टाकून. अरे बाप रे बाप.
ठीक आहे.
एवढ्या पुड्या कशा?
प्रिन्सिपल मिळाले आणि त्यांनी एक डिसिप्लिन नावाची एक त्यांनी हे केले आणि ते व्यवस्थित चालू आहे. आज मुलं आमचे व्यवस्थित अभ्यास करायला लागले. आज जवळपास 7, 8, 10 मोबाईल आपण त्यांना जप्त केले आणि त्यांचा आम्ही व्हिडिओ वगैरे घेतला.
माझी मुलगी त्या दिवशी रडायला लागली. जे TGT आहे.
देवाळा या शाळेचं एक शाळा व्यवस्थापन समितीचा मी अध्यक्ष आहे. आमची भूमिका एकच आहे की जे 23 तारखेला जो हे झाले आहे, तर त्या संदर्भात की 23 तारखेला जे मुलांचे पालक, काही पालक आले आणि त्यांनी खूप म्हणजे तांडव माजवला आहे. तर त्यांनी जे स्थायी प्राचार्य आहे संजय बोंतावार सर यांच्याकडे तो पदभार म्हणून कार्यरत होते आजवरी आणि त्यांचा पदभार काढून घेण्यात आलेला आहे. तर तो पदभार म्हणजे कायमस्वरूपी कार्य ठेवावा बा, ही आमची एक भूमिका आहे. आणि जे आमचे मुलं काही आमच्या मुलांकडे तंबाखू, गुटखा, सिगारेट पॉकेट, खर्रा पॉकेट, तंबाखाच्या पुड्या हे आढळून आले. आढळून आल्यानंतर सरांनी त्यांच्यावर म्हणजे सूचना दिल्या आणि वारंवार म्हणजे त्यांना दम दिला. त्यानुसारच पालकांनी त्यांनी हे केलं आहे. तर ते आमचे जे संजय बोंतावार जे प्राचार्य आहेत, ते यांची नियुक्ती तिथंच ठेवण्यात यावी.